महामार्गावर मध्यभागी असलेला मोठा खड्डा चुकवताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने सिमेंटने भरलेला भरधाव ट्रक Jalgaon कडे येत असलेल्या ट्रकवर समोरासमोर धडकून अपघात झाला आहे. या अपघातात ट्रक चालकासह हमालाचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास नशिराबाद गावाजवळील अमर पंजाब हॉटेलजवळ घडली आहे. यामध्ये गयास पिंजारी राहणार कासमवाडी व पांडुरंग पोपट पठारे राहणार शिवनगर या दोघांचा मृत्यू झालेला आहे. तसेच यामध्ये अफसर अली अहमद अली राहणार पिंपळा हुडको या हमालासह नागपूर येथून आलेल्या ट्रकमधील चालक राजेश दत्तू ठाकरे, अतुल दत्तू ठाकरे राहणार पिंपळ जिल्हा नागपूर हे दोघे भाऊ जखमी झाले आहेत. गुरुवारी सकाळी Jalgaon येथील रेल्वे मालधक्क्यावरून सिमेंटच्या गोण्या घेऊन भुसावळ येथे हा ट्रक चालला होता. यामध्ये चालक गयास पिंजारी व दोघे हमाल अफसर अली पोपट पठारे बसले होते. नशिराबाद गावाजवळील हॉटेलजवळ महामार्गाच्या मध्यभागी भला मोठा खड्डा आहे. ट्रक भुसावळकडे जात चालक पिंजारी यांनी हा खड्डा चुकवण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने कोळसा घेऊन जाणारे ट्रक Jalgaon च्या दिशेने येत होता. पिंजारी यांचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला आहे. यावेळी या दोघांचे मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. यावेळी नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती.